पण पाहता महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्यायाविरुद्ध जागृत मागणी होतीच पण त्याला खऱ्या अर्थाने पुढाकार केसरकर साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये असताना त्याचा पुढाकार घेतला सगळा सगळी पाठपुरावा केलेला आहे राज्य सरकारतून केसरकरजी मंत्री असताना तो प्रस्ताव आता केंद्राकडे गेलेला आहे केंद्राकडे आमचे मुरलीधीर जी आहेत आमचे तिकडचे अन्य कॅबिनेट मंत्री आहेत त्या प्रस्तावाचा पाठपुरावा सोठा मुख्यमंत्री साहेब आमचे खासदार राणेसाहेब केसरकर साहेब आणि मी आम्ही सगळे मिळून करणार आहोत जेणेकरून येणाऱ्या लवकरच आमच्या चिपी विमानतळाला आपल्या सगळ्यांच्या इच्छेनुसार बॅनिस्टर नाथ सवयचं नाव दिलं जाईल एवढी काळजी आम्ही निश्चित करून घेऊ महाराष्ट्रात सगळीकडे अतिवृष्टी होते पुरामुळे शेतकऱ्याच्या नेत्यांना नुकसान झालं आहे मात्र अशातच केंद्राकडून पंजाबला नागपूर दिले मात्र महाराष्ट्राचे पूर्ण सगळ्यांचं अरे बाबा पंचनामे सुरू आहेत माहिती घेण्याचं काम सुरू आहे थोडं संयम ठेवा मुख्यमंत्री साहेब असो आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असो अन्य त्या खात्यातले मंत्री, मंत्री, मंत्री। प्रत्येकजण शेतात जात आहेत बांध्यावर जात आहेत आम्ही मंत्रिमंडळ म्हणून सरकार म्हणून सगळे ते सगळे स शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत निकष शिथिल करून योग्य निकषामध्ये बसून चांगल्यातले चांगली मोठ्यातली मोठी मदत देण्याची मानसिकता आणि तयारी आमच्या सरकारची आहे तुम्ही थोडं संयम ठेवा पंजाबला जशी मदत मिळेल तशीच मदत आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पण मिळेल एवढं विश्वास तुम्हाला देतो मुख्यमंत्र्यांनी दौरा केला आहे हा आहे सध्या भांडूपमध्ये बसून हे आरोप करणं सोपं आहे ना तेवढं काय अवघड आहे त्याच्यामध्ये पण जेवढं मदत देणारं सरकार आहे त्यांचे नेते किंवा त्यांचे मालक जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा काय काय आश्वासनं दिली हे विचारा थोडं विचारा तेव्हा रेड कार लाल कार्पेट टाकायचे खालती आणि शेतकऱ्यांना बांध्यावर भेटायला जायचे हां म्हणून दोन्ही स्वतः पहिलं तुम्ही काय केलं हे सांगा आणि आम्ही काय करणार आहोत आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला कळेलच हे आदरणीय आहेत ज्येष्ठ आहेत हिंदू समाजामध्ये हिंदुत्वासाठी त्यांचं फार मोठं काम आहे आणि त्यांच्या ज्येष्ठेप्रमाणे अगर त्यांनी काही मार्गदर्शन करत असतील तर त्यावर आपण आम्ही भाष्य करू नये त्यांना ते ज्येष्ठ त्या आहेत ते घरातले वडीलधारी असतात ज्येष्ठ असतात काही मार्गदर्शन करत असतात त्याबद्दल त्यांचा ते तेवढा अधिकार आहेच ना गुरुजींनी हिंदुत्व आणि हिंदू समाजामध्ये केलेलं काम हे आपण विसरलो आहे का आणि म्हणून त्यांना मार्गदर्शन आणि असे सल्ले देण्याचा अधिकार आहे या शेतकऱ्यांना नुकसान न देण्यासाठी सरकार पंचांग बघतं आहे का आणि सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे सरकार किती मस्तीत वागलं तरी त्याला झुकवणे नकद आपल्यात आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात बरोबर <laughs> पहिलं वाकून स्वतः दाखवायचं आणि मग आम्हाला झुकवायला प्रयत्न करायचा मानेचा प्रॉब्लेम पाठीचा प्रॉब्लम मुगत झुकणं विकण्याची एवढी मोठी मोठी गोष्टी करू नये तुम्ही जे काय करू शकला नाहीत तेवढं आमचं महायुतीचं सरकार निश्चितपणे कर आता त्या संदर्भात आम्ही कोणी चौकशी करतायत मुळामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्या गोष्टी आम्ही तपून घेणार नाही रहुमा तस्करी आणि या सगळ्या गोष्टी आम्ही काय कोणाला तिथे त्याला सोडणार नाही तर त्यासंबंधित आमची पोलीस योग्य चौकशी करते आणि कारवाई करते पकडले ना पण सोडली कुठे आहे प्रश्न तरी विचार काय आहे विचारण्यासाठी प्रश्न विचार विचारत आहे अरे पकडली ना गाडी पोलिसांनी पकडली पोलीस चौकशी करतायत पुढे पुढे कळेल कुठून कुठून आवाज येतो दांड्यांचा Ahí se